जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण बोलणार आहोत एक पत्रकार आहे, ज्येष्ठ पत्रकार, ज्यांना 50 ते 55 वर्षाचा अनुभव आहे, भाऊ तोरसेकर. सर्वप्रथम भाऊ तोरसेकर यांनी काय म्हटलेलं आहे ते एकदा पाहून दाखवतो मी तुम्हाला. तुम्ही टॅगलाईन पाहिली असेल. भाऊ तोरसेकर यांनी म्हणा आतापर्यंत जरांगे पाटील आणि त्यांचं उपोषण यांच्यावरती म्हणा 6 अध्याय काढलेले आहेत. तर मी त्या भाऊ तोरसेकरला सांगू इच्छितो, हे भाऊ, हे भावड्या, तुझ्यासाठी हा पहिला अध्याय पांडुरंग कदमनी काढलेला आहे. जसे तू 6, आता मी 6व्यानंतर तुझ्या 5वा, 4था, 3रा, 2रा असं सगळं मागं रिव्हर्स करून या ठिकाणी तुझ्या प्रत्येक अध्यायाचं स्पष्टीकरण करणार आहे. तर तुझं मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण यांचा जो 7वा अध्याय आहे त्या 7व्या अध्यायावरचं प्रतिउत्तर म्हणून हा पांडुरंग कदमचा पहिला अध्याय तुझ्यासाठी भावड्या, समजलं ना? तर तुझं काय म्हणणं आहे, तू पोट किंवा पाठ किंवा आणखीन काय कुठं दुखतंय ते मला माहिती नाही, पण तुझी 100% दुखायला लागली. मग तुझी पाठ दुखायली का मान दुखायली का आणखीन दुसरं काय दुखायले हे मला माहिती नाही, परंतु तुझं मात्र 100% दुखायलं. तुझं दुखणं काय आहे ते म्हणून तू 6व्या अध्यायामध्ये असं सांगितलं होतं की ज्या मनोज जरांगे पाटील म्हणजे आमच्या दादाचं जे आंदोलन होतं त्याच्यामध्ये लोकांनी ज्या जेसीबी वापरल्या, ज्या सभा झाल्या होत्या त्या सभांमध्ये कोणी जेसीबी वापरले असतील, कोणी ट्रॅक्टर वापरले असतील, तर यांच्यावरती यांचं पुढं काय होणार ह्याच्याबद्दल या ठिकाणी तू 6व्या अध्याय बनवला होतास. आणि 7व्या अध्यायामध्ये सुद्धा भापट पसारा तोच 7व्या अध्यायामध्ये सुद्धा या ठिकाणी रिपीट केलेला आहे. तुझं दुखणं आहे. तर तू 55 वर्ष झाल्यात, 50 ते 55 वर्षाचा राजकीय विश्लेषक आहेस का कोणत्या पक्षाचा चाटू पत्रकार आहेस, हाच प्रश्न या ठिकाणी मला समजत नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मनोज जरांगे पाटील यांनी गरजवंत मराठ्यांसाठी लढा उभा केला होता. मग त्याच्यामध्ये जर कोणी कोणाची जेसीबी असेल आणि ते जर किंवा पोकलँड असेल किंवा ट्रॅक्टर असेल आणि ते जर आंदोलनाच्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी सभा होत आहेत त्या ठिकाणी आनंद आणत असेल तर आपल्याला आनंद व्हायला पाहिजे. पण तुझ्यासारख्या ज्येष्ठ पत्रकाराचं मात्र त्या ठिकाणी पोट दुखतंय. आणि तू म्हणजे कोण आहे, तू काय सांगतो की मी हे मागच्या महिन्यात सांगितलं होतं त्याची प्रतीची आज मला या ठिकाणी पाहायला भेटते. म्हणजे तुला सांगणारं कुणीतरी आहे, तुलाच ऑलरेडी सांगितलं जातं की आम्ही असं करणार आहे, तू आधीच असं सांग, म्हणजे आम्ही या पद्धतीची अशी अशी भूमिका घेणार आहोत. म्हणजे तुला मोठाडपणा, सरकारला मोठाडपणा, त्याच्यासाठी तुझी सगळी मरमर चालू आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तू काय म्हणला की जरांगे पाटील यांच्या सभेमध्ये ज्या जेसीबी वापरलेल्या आहेत त्याचं चित्रीकरण झालेलं आहे, आरटीओ कडे नोंदणी झालेली आहे, त्याचबरोबर या ठिकाणी त्याची व्हिडिओ शूटिंग झालेली आहे, पोलिसांकडे त्यांची नोंदणी आहे. आणि मग आता या ठिकाणी या सर्व जेसीबींवरती आणि ट्रॅक्टरांवरती आता कारवाई केली जाणार असा इशारा सरकारने तुझ्या मार्फत देण्याचं काम केलेलं आहे आणि त्याला आम्ही मोजित पण नाही. लक्षात आलं का? ज्या जेसीबी आणलेल्या आहेत स्वतःच्या जीवावरती आणलेल्या आहेत, त्याच्या हप्त्याची चिंता भावड्या तू नको करू. हे मराठे समर्थ आहेत, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी ते काय तुया भाऊ तोरसेकर तुया सरकारच्या भरोश्यावर जेसीबीचे हप्ते भरण्यासाठी मराठ्यांनी त्या जेसीबी खरेदी केल्या नव्हत्या. मराठ्यांना हे तुम्ही काय छेके पंजे खेळणार आहेत हे मराठ्यांना सगळं अगोदर माहिती होतं. त्यामुळे या ठिकाणी तू आता सांगू नकोस की लगेच तू सांगितलं बीडला असं घटना घडली की बीडमध्ये जे काही जेसीबी, ट्रॅक्टर, पोकलँड वापरले होते त्यांची RTO कडे नोंद झालेली आहे, त्याचं चित्रीकरण झालेलं आहे, पोलीस त्याच्यावरती गुन्हा नोंदवत आहेत आणि त्यानंतर आता त्यांच्यावरती कारवाई केली जाणार. आणि मग जर कारवाई केली गेली, त्या जेसीबी जप्त झाल्या तर त्या जेसीबीचे हप्ते भरायचे कसे? तर मराठ्यांना सुद्धा विनंती आहे की सरकार या भाऊ तोरसेकरला बऱ्याच गोष्टी आधीच माहिती असतात आणि भाऊ तोरसेकर कोणाचा माणूस आहे हेच आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळं सरकार अशा प्रकारच्या कारवाया करत असेल तर मराठ्यांनी पूर्ण ताकदीनं या जेसीबी मालकाच्या पाठीमागे उभं राहणं या ठिकाणी गरजेचं आहे. कारण या जेसीबी या बांधवांनी आपल्या मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांच्या स्वागतासाठी या ठिकाणी वापरलेल्या आहेत. त्यामुळं अशा जेसीबी वरती जर पोलिसांकडून या ठिकाणी कारवाई केली जात असेल तर पूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपण पूर्ण ताकदीनं या ठिकाणी आपण त्या जेसीबी मालकांच्या, पोकलेन मालकांच्या आणि ट्रॅक्टर मालकांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण की तुम्हाला माहिती आहे हे सरकार काय करायला, जे मराठा आंदोलक आहेत त्यांचे मागचे जुने पुराणे गुन्हे त्यांच्यावरती बळजबरी नोंदवून त्यांना या ठिकाणी कारवाई करण्याचं काम करतंय, पण काही फरक पडत नाही मराठा आंदोलकाला, कारण मराठा आंदोलक या ठिकाणी त्या कारवाईला जुमानत नाहीत, ते खंबीरपणे त्या ठिकाणी त्यांच्या आरक्षणाचा लढा लढत आहेत. परंतु आता भाऊ तोरसेकरला या सगळ्या गोष्टी आधी का कळतात? कारण की त्याला आधी सगळं सरकार सांगत आहे त्याला, आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी ते बोलते की मी तुम्हाला मागच्याच महिन्यात सांगितलं होतं आणि त्याची प्रचिती आता यायला लागली. हे म्हणजे सगळं ठरवलेलं आहे, घडून आणलेलं आहे. त्यामुळे आपण सुद्धा या ठिकाणी सतर्क राहणं गरजेचं आहे. पण भाऊ, तू एवढी मराठा समाजाची नको काळजी करू ना, तू मराठा समाजाचा आहे ना तुला मराठा समाजाविषयी प्रेम आहे, काहीच नाही. तुला फक्त कोणीतरी तुकडा टाकलाय आणि त्या तुकड्याच्या जीवावरती या ठिकाणी भाऊ तू बोलायला लागलास, बाकी तुला काही एवढी मराठा समाजाची काळजी नाही. आणि तू पुन्हा दुसरी महत्वाची गोष्ट असं म्हणला की जसं SIT ची चौकशी नेमवली गेली, मनोज जरांगे पाटील यांनी हात झटकले, शरद पवार सुद्धा दूर पळून गेले. तू या माहितीसाठी सांगतो, शरद पवारचा आणि आमचा काही संबंध नाही. जर लय शरद पवारला मराठा समाजाची काळजी असती तर ती 70 वर्षापूर्वीच मराठ्यांना आरक्षण दिलं असतं ना, अगोदरच दिलं असतं, 1994ला त्या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण दिलं असतं. शरद पवारांना मराठा समाजाची काळजी नाही, शरद पवारचं मराठा समाजाचं काही देणं घेणं नाही. त्यामुळे चुकून तुझ्यासारख्या 50-55 वर्षाच्या ज्येष्ठ पत्रकाराच्या तोंडातून ही भाषा सोबत नाही. जर शरद पवारांनी मराठ्यांसाठी म्हणजे गरजवंत मराठ्यांसाठी बोलतोय मी, प्रस्थापित मराठ्यांसाठी नाही, गरजवंत मराठ्यांसाठी या ठिकाणी काही केलेलं नाही. त्यामुळे तुझ्यासारख्या ज्येष्ठ पत्रकाराला सुद्धा या ठिकाणी ती गोष्ट माहिती आहे, त्यामुळे या ठिकाणी तू त्याच्याबद्दल न बोललेला चांगला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आता ते तर पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारलाय की कोणाला भाऊ म्हणजे भावड्या काय काय म्हणू लागलं माहितीये का, तुम्हाला बातमीच कळत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो की या जेसीबींचं या ट्रॅक्टरांचं काय होणार, आता काय होणार म्हणजे आता मी परभणीच आहे पहा, परभणीत लय शब्द आहेत पहा बोलायसारखे, पण आता कसे आमचे जानकर साहेब लगेच आमच्याविषयी टाकते एखादी नाव आमच्यावरती घेणं देणं.
बाजाराला जाणं असं होऊ नये म्हणून या ठिकाणी माझ्या तोंडात शब्द आहे, या जेसीबीचं करायचं काय, तर घालतो मग आता एखाद्या बोगद्यामध्ये. ओ भावड्या, कशात घालतो? बोगद्यामध्ये घालतो एखाद्या. तू नकून ताण घेऊ बाबा, तू तुझ्या पत्रकारितेचा ताण घे. आमच्या मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी स्वागतासाठी आलेल्या ज्या जेसीबी, पोकलँड, ट्रॅक्टर, त्याचा तू विचार करू नको, ती आम्ही बोगद्यात घालू एखाद्या, त्याचा ताण तू घेऊ नकोस. समजतंय का भावड्या मी काय म्हणतोय? तर तुला विनंती आहे की भाऊसाहेब, तुम्ही एवढा ताण त्याचा नका घेऊ. आम्ही मराठे समर्थ आहोत, आम्ही आमच्या पद्धतीने आमचा लढा देत आहोत. मागच्या जे गोष्टी आहेत त्या उकरण्याचा आपण कृपया प्रयत्न करून कष्ट करून घेऊ नये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा व्हिडिओ बनवतात ना तर थोडीशी दम ठेवली पाहिजे स्वतःमध्ये, या ठिकाणी हिंमत असली पाहिजे. कमेंट ऑफ करून व्हिडिओ नसला बनवायचा नसतो. लय आपल्यामध्ये दम असेल ना, व्हिडिओ बनवतोय ना आपण, ज्येष्ठ पत्रकार आहेत ना, 50 वर्षाची पत्रकारितेचा अनुभव आहे ना आपल्याला, मग कमेंट ऑफ नाही करायच्या, जरा स्वीकारायचं ना ते सुद्धा. लोक आपल्याला चांगलं म्हणतेत, वाईट म्हणतेत, शिव्या घालतेत का आरती करतेत, हे बघण्यासाठी कमेंट ऑन ठेवायच्या. तेवढी हिंमत सुद्धा या ठिकाणी भाऊ तोरसेकर तुमच्यामध्ये नाहीये, म्हणून तर कमेंट ऑफ करून ठेवलेले आहेत. आता आम्हाला बी लोक घालतात ना, काही लोक आम्हाला शिव्या घालतात, काही जण लाखो लोक या ठिकाणी आम्हाला चांगलं म्हणतात, आम्ही समाजाचं काम करतोय म्हणून आम्हाला आमचा गुणगौरव सुद्धा काही केलं जातं. काही तुमच्यासारखे असतात तर ते या ठिकाणी त्यांचं टुचणी देण्याचं काम सुद्धा करतात, तेही स्वीकारावं लागत असतं. पण तुम्ही त्या टुचण्या म्हणजे लोक आपल्याबद्दल काय बोलतात हे ऐकण्यासाठीची मानसिकता तुमच्यामध्ये नाहीये, ते धैर्य तुमच्यामध्ये नाहीये. पहिल्यांदा ते धैर्य स्वतःमध्ये आणा भाऊ तोरसेकर, ती ताकद स्वतःमध्ये या ठिकाणी आणा आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी करा. तुमच्याबद्दल बोलण्यासारखं या ठिकाणी खूप काही आहे. आणि पुन्हा तुम्ही दुसरं म्हणला की या ठिकाणी लोकसभेला गावागावामधनं 2-2 4-4 उमेदवार उभे केले जाणार आहेत, मग त्याच्या खर्चाचं कसं काय आणि याची जबाबदारी मग मनोज जरांगे पाटील समाजाला जणू काय नोकर समजतायत. मनोज जरांगे पाटील म्हणजे दादा समाजाला नोकर नाही तर मायबाप समजतात. आणि आम्ही मराठी या ठिकाणी समर्थ आहोत की आम्हाला 2 उमेदवार उभे करायचे लोकसभेला का 4 करायचे का 5 करायचे, हा सर्वस्वी मराठा समाजाचा प्रश्न आहे भावड्या, कळतंय ना? त्यामुळं आम्ही आमचा लढा, आम्ही आमची लढाई आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी लढवत आहोत. त्यामुळे तू आमच्या समाजाचा नाहीस आणि तुला आमच्या समाजाविषयी प्रेम नाही. तू काहीतरी स्वतःला प्रसिद्धीमध्ये येण्यासाठी कोणीतरी तुकडा टाकलाय म्हणून बोलण्यासाठी या ठिकाणी तू बोलत आहेस. तर भाऊसाहेब, तुम्हाला हात जोडून पुन्हा पाया पडून विनंती आहे की कृपया आम्ही आमचं काम करत आहोत, आम्हाला आमचं काम प्रामाणिकपणे करू द्यात. कोणीतरी तुकडा टाकलाय म्हणून भुकण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करू नका, ही छोटीशी विनंती करतो. आणि किती उमेदवार उभे करायचे, त्याला पैसा कुठून आणायचा, हे आम्ही आमचं ठरवू ना. का तुझ्या दारात कधी आलो बाबा की 10-5 रुपये आमच्या आंदोलनासाठी लागायले तर ते आम्हाला दे म्हणून आतापर्यंत आलो नाहीत आणि याही पुढे येणार नाहीत. मराठे त्यांचं आंदोलन त्यांच्या पद्धतीने लढण्यासाठी समर्थ आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरे जायचं हे मराठ्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे ठरवलेलं आहे. त्यामुळे तुझ्यासारख्या राजकीय विश्लेषकांनी मराठ्यांना सजेशन देण्याचं काम करू नये, एवढीच विनंती या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.